ढगाळ वातावरण असेल तर कधी 8 दिवसांनी पाणी द्यावं लागतो.
आपला Dilse kokankar चॅनलच्या व्हिडिओज पण मी बघतो, इन्स्पायर होतो.
हे फक्त तेच माणसं करू शकतात ज्याला शेतीची आवड आहे.
त्याला खर्च आम्हाला खत पाणी खत वगैरे हे करून आतापर्यंत.
लहान मुलाप्रमाणेच आपल्याला त्यांना जपावं लागते.
तर शेती आपण म्हणजे फॅमिलीने केली सर्वांनी एकत्र येऊन तर शेतीत भरपूर काही आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dilse kokankar या यूट्यूब चॅनलमध्ये. आता गावी आहे आणि गावचा काला कोरा चहा प्यायला या सगळे. सकाळची वेळ आहे नाही ना, Mahesh chorge मित्र आहे, त्यांनी कलिंगडची शेती केलेली आहे, तिकडे जायचा प्लॅन आहे. बघूया आता तो घरी आहे की गेलाय, बोलणं काय झालं नाही, डायरेक्ट जाणार आहे तिकडे. तर चल आई, येतो मी.
हा ये.
बरं हो ना? और कॅप्टन कसे आहात?
मजेत अगदी.
काय तब्येत पाणी?
ठीक चाललंय.
हा ना दादा, बरे आहात ना?
हा बस बस ठीक आहे.
तुम्ही कधी आला मुंबईशी?
काल आलो शनिवारी.
हो, पंढरपूरला. आपले खास जिवलग मित्र आहेत हा गणेशदा. हा, आम्ही खास धमाल करायचो. हा बघा, इकडे चिकूचा झाड आहे. हे बघा, पेरूला पेरू आलेत. हा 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 बघा, याची साईज बघाल ना मित्रांनो, ऍक्च्युअल साईज म्हणजे लिंबा एवढा आहे, पण याची चव आहे ना भारी असते, नॅचरल आहे. आणि इकडे आपला भाऊ भेटला आहे आल्यानंतर. भावाचं चॅनल आहे, सांग चॅनल बद्दल.
हरिदास भिकारी ब्लॉग्स म्हणून चॅनल आहे आणि आपला Dilse kokankar चॅनलच्या व्हिडिओज पण मी बघतो, इन्स्पायर होतो.
हा, अरे बापरे.
आणि हा खरंच, कारण तुम्ही अगोदरपासून माझे व्लॉगर आहात ना, तुमच्या पण बऱ्याच व्हिडिओ मी बघितल्यात. कधी कधी असा मूड ऑफ होतो ना की व्हिडिओ काय व्हिडिओ बनवायचा, मग व्हिडिओ बघतो तुमच्या वगैरे, छान वाटतं आणि अजून बनवावं असं वाटतात आम्हाला पण.
आता हा, तर खास सांगायला आवडेल, भाव आहे ना गावाकडचा खास व्हिडिओ, आणि खास तुम्हाला बँजूची आवड असेल तर भावाच्या चॅनलला नक्की विजिट करा बँजूच्या. आणि मच्छी संदर्भात वगैरे, मासली संदर्भात त्याच्या व्हिडिओ असतात. तर मित्रांनो, आता चाललोय आपण डायरेक्टली जिकडे कलिंगणाची शेती केलेली आहे तिकडे. त्या साईडला आपण गाडी उभी केली आणि इकडून पायवाट आहे, तिथून पायवाट आहे खरं तर, पण इथे सावले आहे गाडी उभी कराय, म्हणून आता आपण इथून जातोय पायवाट. मस्त ऊन पडला आहे. हा हा हा, आपले गुरं चरायला आलेले आहेत, कारण का नदीच्या बाजूला हे शेत आहेत आणि शेतातनं थोडं हिरवं गवत असतं. आता ऊन पडलंय म्हणजे उन्हाळ्याचा दिवस चालू झाले, त्याच्यामुळे हिरवा चारा त्यांना मिळत नाही. हे बघा, नदीवर आलो मस्त. मित्रांनो, हा आजूबाजूचा गवत बघाल ना तुम्ही, सुकलाय पूर्ण. त्याच्याच अपोजिट या कुंपणाच्या पलीकडे बघाल तर किती हिरवळ आहे. मित्रांनो, फायनली पोचलेलो आहे कलिंगडाच्या मळ्यामध्ये आणि तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा एवढ्या खडकाळ माल रानावर हा सगळा शिवार फुलवलेला आहे. ह्या आपल्या दोन बांधवाने वरकसच्या जमिनीवर हा प्रयोग केलेला आहे. नजर जाईल तिथपर्यंत फक्त हिरवा आणि हिरवा दिसतं हे शिवार फुललेलं. तर चहा बनते. भाऊ आहेत सगळे आपले दोघे आणि जेवाय बसलोय. मला पण जेवणाचा आग्रह केलेला आहे, सो मी पण जेवाय बसतोय. हे बघा, जेवणामध्ये आहे रम्याच्या जेवणामध्ये सुकट आहे आणि महेश भाऊ पूर्ण शुद्ध शाकाहारी आहे, मालकरी आहेत ते.
सुकट.
इकडे आहे ना आता पाणी सोडण्याचं काम चालू आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, केवढी मोठी मोठी फळं झालेली आहेत. हे बघा, सगळीकडे मस्त मोठी मोठी. हा बघा केवढा मोठा आहे. हा बघा, हातात पण येत नाही. हे बघा, हा बघा केवढा मोठा आहे फल. बघा फळं केवढी मोठे मोठे आहेत. तर मित्रांनो, इकडे माझ्यासोबत आहेत आमचे मित्र खास Mahesh chorge. पहिल्यांदा तुमचं खूप खूप अभिनंदन, हे तुम्ही नवीन नवीन प्रयोग करताय. तर आहे ना मयाची आणि तिकडे रमेश आपला वर्गमित्र आहे आणि हा भाऊ आहे आपला. तर यांचे कामं चालू आहेत. आज हे फळं आलेले आहेत. सर्वात प्रथम मयासारख्या मुलांचे आणि रमेशसारख्या मुलांचे मी खरंच तुम्हाला तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही मुंबईसारखा रस्ता न पकडता गावीच आपल्याला ह्या आपल्या काळ्या मातीतून काहीतरी उगवून स्वतःचा उदरनिर्वाह करता येईल आणि आमच्या तुमच्यासारख्या असंख्य युवकांना आदर्श निर्माण कराल आणि तो तुम्ही यातून करून दाखवलेला आहे. त्याबद्दल सर्वात प्रथम तुमच्या दोघांचं खूप अभिनंदन. ही संकल्पना कशी आली?
लॉकडाऊनपासून गावी होतो.
हां
तर आमचं भाऊजी म्हणजे भाऊजी आता भाऊजीच आमचे आहेत, नात्यान ते भाऊजी, पण ते आम्ही भावासारखंच राहतो.
हां, आता सोयरीक जमलेलं आहे.
एक वर्ष आम्ही लॉकडाऊनला होतो गावी, तर सर्व लॉकडाऊनमध्ये मुंबईकर होते, एकत्र मिळून 8 जणांनी आम्ही एक प्रयोग केला होता. त्याच्यानंतर मग हे करत होते अलग भाऊजी वगैरे. तर मग आम्ही ठरवलं की दोघं मिळून एकत्र करूया. मग आम्ही
त्यांचा अनुभव तुमच्या कामी येईल आणि तुमचा अनुभव त्यांच्या कामी येईल.
हां, मला काय अनुभव नव्हता.
रमेश ये इकडे जरा, आपला मित्र आहे रमेश, आपला वर्गमित्र आहे. आम्ही खूप धमाल करायचो शाळेत असताना, हायस्कूलला असताना. रमेश आहे ना एक म्हणजे एवढा ग्रेट माणूस आहे ना. हा नाही मुंबईमध्ये मोबाईलचा याचा रिपेअरिंगचा, मोबाईल रिपेअरिंग ना, व्यवसाय होता तो बंद करून गावी स्थायिक होणं हे खायची कामं नाहीत.
मोबाईल.
नाही,
हे फक्त तेच माणसं करू शकतात ज्याला शेतीची आवड आहे. तर तुला हॅट्स ऑफ आहे. तर पाण्याचं नियोजन कसं असतं आणि किती पाणी द्यावं लागतं, किती दिवसांनी पाणी द्यावं लागतं, ह्याच्याबद्दल थोडक्यात.
कधी वातावरणावरती असतो, कधी ढगाळ वातावरण असेल तर कधी 8 दिवसांनी पाणी द्यावं लागतो. जर उन्हाळा भरपूर ऊन पडला तर कधी 4 दिवसांनी पाणी द्यावं लागतो.
म्हणजे जमीन सुकल तसं पाणी द्यावं लागतं.
हा, जमिनीवरती अवलंबून आहे. जमीन सुकली तरच पाणी द्यायची, जमीन ओली असेल तर पाणी द्यायची गरज नाही.
मेहनत बघा मित्रांनो किती आहे. खताचं नियोजन कसं असतं?
लागवड करतो आपण तेव्हा खत देतो पहिला. दुसरा खत आमचा असतो थोडं म्हणजे फलावर बाजायला लागली की म्हणजे थोडा हां फल बाजला म्हणजे मोठा थोडा एवढा झाला की त्याला एक डोस देतो.
फल यायला लागला की. तू पहिला प्रयोग केला होतास आपल्या इकडे, तर काय सांगशील त्याबद्दल?
बद्दल म्हणजे खत पाणी वगैरे चांगलं व्यवस्थित दिलं ना ते चांगलं होतं. ते त्यांची देखभाल म्हणजे एखादा लहान मुलाप्रमाणेच आपल्याला त्यांना जपावं लागते, कारण लहान बी लावल्यापासून ते फल निघेपर्यंत त्यांच्यावरती भरपूर बारीकाने लक्ष द्यावं लागतं, तरच ते फल आपल्याला भेटतं आणि त्याला चांगलं इन्कम भेटतो आपल्याला.
चांगला. याचा कालावधी किती दिवसाचा असतो फलाचा?
आता कसं काही फळं बियाण्यांवर आहे, काही बियाणे आहेत ते 2.5 महिन्याचे असतात, जे 2.5 महिन्यात फल बाजून तयार होतो, काहींना 3 महिने लागतात, असे म्हणजे काही 85 दिवसावर आहे.
अच्छा. आपला फल आता आपला फल किती दिवसात होतो?
आता आपला हा 85 दिवसाचा कालावधी आहे, पण आपल्याला इकडे हा जमिनीत आपला महिना जातोच, म्हणजे 5-10 दिवस मागे पुढे होतो, तयार व्हायला थोडा वेळ लागतो.
हां, मागे पुढे होतात.
ही जमीन आणि खालची म्हणजे काली जमीन आता आपण वर्कसला करतोय सर्व, तर थोडा वेळ लागतो आणि काल्या जमिनीला थोडा फास्ट होतो.
हां हां हां, बरोबर. फळं मोठी मोठी झालेली आहेत. किती मोठा फल होतं म्हणजे वजनावर वगैरे कसं काय?
जास्तीत जास्ती
आतापर्यंत तू ह्याच्या अगोदर पण प्रयोग केलेस तर किती वजनापर्यंत फळं मोठी गेलेली आहेत आणि जातात असं?
जास्तीत जास्त आपला फल 12 ते 13 किलोपर्यंत वाढू शकतो.
अच्छा. आता हे बियाणं तुम्ही लावलंय ते कोणतं आहे, कोणत्या प्रकारचं आहे?
हे आयशाच आहे, आयशाच आहे.
अच्छा, आयुष्य. अजून कोणते कोणते बियाणं येतात याच्यात?
याच्यामध्ये भरपूर क्वालिटी येतात, गोल्डन येतात, अगस्ता येतो, आले त्याच्यापैकी आयशा लावलाय आणि मग अर्धा आयशा लावलाय, अर्ध गोल्डन लावलंय.
अच्छा. तुम्हाला याच्या अगोदर पण प्रयोग केला तर कुठला बियाणं म्हणजे जास्त फळ देणार असं वाटलं याच्यापैकी आता, म्हणजे तुमचा जो आलेला अनुभव?
मला आता वाटतं की आयशा आहे ना तोच जास्त फल देतो, उत्तम भाजतो, म्हणजे फल जास्त आयशाच देतो.
उत्तम. अच्छा. अरे रोगराई वगैरे?
रोगराई आता कसं आम्ही जेव्हा लागवड केली त्याच्यानंतर हे आता आपल्या मध्ये मध्ये पिवले स्टिकर दिसतात, पिवले निले स्टिकर दिसतात, ते आम्ही लावले की
हां हां, हे बघा.
कोणता रोग नको यायला त्यासाठी जे रोगाचे पाखरं असतात ती त्याला चिपकून जातात सर्व.
बरोबर.
आणि काही असं वाटलं किडी वगैरे आहेत तर मग कीटकनाशकांचा थोडी फवारणी करायला लागते. ते पण त्यांना पण फवारणी करते वेळी विचारपूर्वक करायला लागते. काही फलबाजणी झाली किंवा फुलबाजणी झाली यावेळेस काही काही कीटकनाशक आहेत ते फवारणी करायची नसते.
हा पाणी बघा रम्या, पाणी पिऊ शकतो?
येऊ शकतो ना, चांगला आहे, चांगला.
हा, दोघांना एक प्रश्न, कोणी पण उत्तर द्या. किती आपण आता हे झाडं लावले आहेत किंवा बियाणं किती आहे?
आता मी आयशाचं बियाणं लावलं आहे आणि गोल्डनचं लावलं आहे.
हां
मी गोल्डनचं एक 4,000 4-4,500 आली लावले आणि आयशाची एक 3-1 हजार आली आहे.
हां.
असं 7-7,500 आली आमची झाले.
हे शिवार फुलवलेलं आहे, किती एकरात आहे सगळं?
हे 3-3.5 एकराच्या आसपास होईल.
अच्छा, शेवटचा जाता जाता एक प्रश्न, दोन प्रश्न आहेत. आता हे एवढं मोठं शिवार तुम्ही पिकवलेलं आहे, तर ह्याला अंदाजे किती खर्च आला आहे?
अंदाजे तरी बघितलं आपण 7,500 आली लावले.
हां,
त्याला खर्च आम्हाला खत पाणी खत वगैरे हे करून आतापर्यंत एक 90 ते 1 लाखापर्यंत खर्च झाला आहे आमचा.
खर्च. ओके, मग आता तुम्हाला याच्यातून रमेश किती उत्पन्न अपेक्षित आहे?
उत्पन्नाचा कमीत कमी 40 ते 45 टन तरी आमचा अंदाज असा आहे की उत्पन्न निघू शकतो,
की हां, तर त्याच्यातून तुमचा खर्च रिकवर होईल?
रिकवर होणार.
अच्छा,
खर्च काढून आम्हाला थोडाफार नफा भेटू शकतो.
तर तो मिळालाच पाहिजे, तर मेहनत आहे शेवटी.
हां,
आणि आता मी हे शेवटचा प्रश्न असा होता की आपल्या इकडे मार्केट नाही आहे शेती केल्यानंतर. बऱ्याच ठिकाणी कसं मार्केट एरिया असतो, मग तुम्ही हा जो माल निघतो तो कसा म्हणजे बाजारपेठेपर्यंत घेऊन जाता किंवा काय याची प्रोसिजर असते त्याच्याबद्दल?
ते व्यापारी जे आहेत ना ते आपल्याला शोधतच येतात की कोणी कलिंगड लावलंय का, तर मग ते आपल्या प्लॉटवर येतात, चेक करतात.
हां हां,
त्यांना जर आपल्या पटलं व्यवहार तर ते स्वतः गाडी येऊन घेऊन जातात ते.
म्हणजे
जसं आपण म्हणजे कसं आहे, जसं आपण लवकर लावू, जर आपण लागवड आहे ती थोडी लवकर केली, आता वरचा टप्पा आहे त्याच्यामुळं आम्हाला थोडी लवकर लागवड करायला लागते.
हां हां हां,
लवकर लागवड केली तर व्यापारी आपल्याकडे पहिले येतात, जिथे माल पहिला होतो तिथं व्यापारी पहिला येतो, कारण त्यांना हां, आणि आपल्याला पाहिजे त्या भावात आपल्याला मिळू शकतो, थोडाफार आपल्याला चांगला नफा भेटतो.
बरोबर. आणि त्याचा हमी भाव पण जास्त मिळेल. भारी वाटलं माया बोलून. काय सांगशील आता जाता जाता शेवटचं?
जाता जाता मी माझ्या मित्रांना सर्वांना सांगेन की बाबा शेती तुम्ही बोललात शेतीत आपण काही निघत नाही, तर शेती आपण म्हणजे फॅमिलीने केली सर्वांनी एकत्र येऊन तर शेतीत भरपूर काही आहे. जर आता आम्ही बघतोय, आम्ही दोन फॅमिली आमचे म्हणजे माझ्या भावाचे म्हणजे माझा दादाच, मी दोघांची फॅमिली आम्ही येतो इथं राबतो, आम्हाला चांगला नफा भेटतो.
हं, हं, हं,
त्याच्यामुळं शेतीकडं सर्वांनी वळलं पाहिजे, कारण ही कालाची गरज आहे. आता बघायला गेलात तर नोकऱ्या धंद्या आपल्याला भेटतच नाही. तर इथं आमचा असा अंदाज आहे की आपण चांगल्या शेतीतून म्हणजे फॅमिलीने राबली तर चांगला नफा भेटू शकतो. आता आम्ही हे साईड बिझनेस म्हणून म्हणजे साईड जोडधंदा म्हणून आम्ही काम करतो कलिंगडचा वगैरे, आणि बाकी आमचं शेतीचा आम्ही शेती पावसाळी वगैरे शेती वगैरे करतो. त्याचबरोबर माझा किराणा मालाचं दुकान आहे, त्याचं दादाचं टेम्पो आहे, तो पावसाळी काकडी करतो, तो वैयक्तिक करतो.
हा, तो वैयक्तिक करतो. हा, तो त्यात तो वेगवेगळे रमेश आहे ना वेगवेगळे प्रयोग करत असतो प्रत्येक वेळी.
काकडीचा हां काकडी करतो,
आणि आता वाटतं तो काय वाल लावणार आहे होळीच्या आसपास, ते वाल होतील कदाचित. अजून त्याचा प्रयत्न आहे की लावायचे आहेत, तर वाल लावणार आहेत.
वाल लावणार आहे. त्याचबरोबर चवलीचा पण प्रयोग चालू आहे. चवलीच्या बियाणं आलं आहे आमचं, ते चवली पण लागवड करायची आहे. म्हणजे ते मार्चमध्ये आम्हाला निघेल, होलीच्या आसपास निघायला पाहिजे. आणि आपले मुंबईकर येतील, त्यांना पोपटीचा आनंद घेण्यासाठी या वालाच्या शेंगा दिल्या जातील.
तर तुम्ही <laughs> आम्ही
हे आवर्जून घ्या, म्हणजे आपल्याकडून घ्या, भेटतील वालाच्या शेंगा वगैरे. हे आपल्या दादा आणि आम्ही दोघंजण ते प्रयत्न चालूच आहेत आमचं.
तर भावानं भारी वाटलं तुम्हाला तुमच्यासारख्या युवा शेतकऱ्यांना भेटून, आणि असेच नवनवीन प्रयोग करत राहा, तुम्हाला नक्की यात सक्सेस मिळेल, त्याच्याबद्दल वाद नाही. आणि तुम्हाला बघून अजून असे युवक प्रेरित व्हावेत आणि त्यांनी शेतीकडे वळावं. तर हे होते खास आमच्या गावचे माझे दोन मित्र महेश आणि रमेश. तर त्यांनी हा फुलवलेला शेत शिवार तुम्हाला दाखवायला आणला होता. तर हा कलिंगडचा मळा होता, कलिंगडाची शेती होती. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. तोपर्यंत बाय बाय बाय.